नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिशा सालियन, बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूत, सुशांत सिंग याची माजी मॅनेजर, 5 वर्षापूर्वी ती मालाडमधल्या, मुंबईत मालाडमधल्या आपल्या घरी राहत होती. 14व्या मजल्यावरून ती पडली. ती पडली की पाडली त्याची चर्चा आजही सुरू आहे. 5 वर्ष झाली या घटनेला. त्यावेळेला तिच्या आईवडिलांनी सांगितलं की बाबा आमची काही तक्रार नाही. आता तिचे आईवडील हायकोर्टात गेले आहेत आणि न्याय मागतायत. आता तिचे आईवडील, त्यांचं म्हणणं आहे की तिच्यावर बलात्कार करून तिला फेकून देण्यात आलं 14व्या मजल्यावर. 14व्या मजल्यावरून ती खाली पडली तेव्हा तिच्या अंगावर कुठलीच जखम नव्हती. एवढ्या वरून माणूस पडतो, काही तर जखम पाहिजे, पण जखम नव्हती. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की चौकशी करा. आदित्य म्हणजे शिवसेना सुप्रीमो, उबाठा ग्रुप, उबाठाचे सर्वे सर्व उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव, माजी मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांचं नाव घेऊन त्यांनी आईवडील म्हणतात की बाबा याच्यावर गुन्हा दाखल करा. आदित्यचं नाव घेतलंय त्यांनी. ते हायकोर्टात गेले तर हायकोर्टातून केस लागलेली नाही त्याची. ते हायकोर्ट ते घेते की नाही आता हाही प्रश्न आहे, कारण 5 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे. परंतु याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दिशा सालियन पुन्हा एकदा तिच्यावर, म्हणजे त्यावेळेलाही चर्चा झाली, पण त्यावेळेला जेव्हा हे प्रकरण झालं तेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं. आता सरकार बदललं आहे, नव्या परिस्थितीत नवे दावे केले जात आहेत.
उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की बाबा आमच्या तर कोर्टात प्रकरण आहे, आम्ही कोर्टात बोलू, आमच्या बदनामीचा हा डाव 5 वर्षापासून सुरू आहे. आदित्यही तसंच म्हणतात. त्यांचं म्हणणं आहे कोर्टात प्रकरण आहे, आम्ही कोर्टात बोलू. आता नेमकं काय? नारायण राणे यांनी आज पत्रपरिषद घेऊन या प्रकरणासंबंधी खळबळजनक दावे केले. खळबळजनक म्हणजे नारायण राणे सुरुवातीपासून हे दिशा सालियनच्या प्रकरणी आवाज उठवत आले. त्यांचं म्हणणं आहे गडबड आहे आणि पूर्वीपासून नारायण राणे आवाज उठवत आले. आज नारायण राणेंनी पत्रपरिषद घेऊन सांगितलं, खळबळजनक दावे केले. नारायण राणे म्हणाले की उद्धव ठाकरेंनी या प्रकरणी मला फोन केला होता आणि फोनवर मला विनंती केली की पत्रकारांसमोर आदित्यचं नाव घेऊ नका. जे उद्धव ठाकरेंनी मला विनंती केली फोन करून की पत्रकारांसमोर आदित्यचं नाव घेऊ नका, तुम्हालाही मुलं आहेत, मलाही मुलं आहेत, असं उद्धव म्हणाले. राणे असंही म्हणाले की बाब दुसऱ्यांदा एकदा फोनवर त्यांच्याशी बोलणं झालं तेव्हा माझ्या हॉस्पिटलसाठी कॉलेज वगैरे त्यांचं मेडिकल कॉलेज वगैरे त्यासाठी त्यांनी म्हणजे राणेंनी उद्धव ठाकरेंना फोन केला होता, कारण सरकार यांचं होतं ठाकरेंचं, त्यावेळेला कोविड सुरू होता, तर रुग्णालयाच्या परवानगीसाठी राणेंनी त्यांना फोन केला होता उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरे त्यावेळी म्हणाले की बा परवानगी मिळेल, पण तुम्ही प्रेस घेता, पत्रपरिषद घेता, तो उल्लेख टाळला तर बरं होईल. तो उल्लेख म्हणजे समजून जा. तर राणेंनी त्यावेळी त्यांना सुनावलं की बाबा त्या घटनेवेळी एक मंत्री होता, एवढंच मी बोलतो, नाव घेत पुढे घेतलं, त्या घटनेवेळी एक मंत्री होता.
तर एकूणच या प्रकरणी आदित्य ठाकरे अडचणीत होते का आणि आता अडचणीत अधिकाधिक अडचणीत अडकत चालले आहेत का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण आता दिशाचे आईवडील हे हायकोर्टात गेले आहेत. या प्रकरणी 8 जून रोजी, म्हणजे दिशाचं प्रकरण फार जुनं आहे, 5 वर्षापूर्वीच आहे. दिशा 8 जून 2020 रोजी त्या इमारतीवरून पडली 14व्या मजल्यावर. नंतर 6 दिवसांनी सुशांत सिंग जो बॉलिवूड अभिनेता आहे तो 6 दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. सुशांतच्या मृत्यूबद्दलही संशय आहे. म्हणजे हे दोन्ही मृत्यू, म्हणजे दिशाचा मृत्यू आणि सुशांत नंतर 6 दिवसांनी झालेला सुशांत सिंग यांचा मृत्यू, बॉलिवूड अभिनेता, त्याच्या मृत्यूवरही संशय व्यक्त करण्यात आला आहे. पण दोन्ही प्रकरणं काय पुढे सरकली नाहीत फारशी. आदित्य ठाकरे एकदा या प्रकरणात बोललेले आहेत, पण त्यांचं आदित्य ठाकरे एकदा सांगितलं होतं एका वृत्तवाहिनीला बाईट देताना की ही घटना घडली त्या दिवशी, त्या रात्री मी हॉस्पिटलमध्ये होतो, त्या रात्री माझे आजोबा गेले होते, असं त्यांनी खुलासा केला होता. परंतु आता काही लोक वेगळा दावा करतायत. त्यांचं म्हणणं आहे यांच्या आजोबाचं निधन हे 15 जून 2020 रोजी झालं, 15 जून रोजी झालं आणि दिशा पडली ती 8 जून रोजी. मग हे आजोबाचं नाव कसं काय घेत आहे? म्हणजे कोण खोटं बोलतंय आणि कोण खरं सांगताय? म्हणजे एकूणच संशय कल्लोळ आहे. आता या संबंधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे, सरकारची भूमिका. फडणवीस म्हणाले मग हायकोर्ट सांगेल त्याप्रमाणे सरकार निर्णय करेल. आता त्यामुळे आता हे प्रकरण कोर्टात गेल्यामुळे कोर्ट या संबंधात काय भूमिका घेतो, काय निकाल देतो याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की दिशा प्रकरण आता बाहेर आलेलं आहे. तर दिशा कोणाला खाणार? त्या हिशोबाने आता उद्धव ठाकरे अडचणीत आले आहेत. त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे याच्या अडचणी वाढल्या आहेत. आदित्य ठाकरे अडकणार का? आदित्य पुन्हा अडकला असं आतापासून त्याच्या विरोधकांनी बोलणं सुरुवात केली आहे. पण शेवटी हा मामला आता कोर्टापुढे येणार आहे. तर कोर्ट काय न्याय देते त्याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्याची वाट पाहूया आपण. नमस्कार.